नमस्कार माझ्या शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचे या यूट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, आपण आज बघणार आहोत Maharashtra राज्यातील कृषी उत्पन्न बाजार समिती अहमदनगर जिल्ह्यातील कांदा बाजार भाव. तर अहमदनगर जिल्ह्यातील काही बाजार समितींचे कांदा बाजार भाव आपल्याला या व्हिडिओमध्ये बघायला मिळणार आहे. तर मित्रांनो, हा व्हिडिओ पूर्णपणे बघा, कुठेही स्किप न करता, आणि चॅनलला नवीन असाल तर चॅनलला आत्ता सबस्क्राईब करा, सोबतच बेल आयकॉनचे बटन प्रेस करा, जेणेकरून नवीन व्हिडिओच्या अपडेटसाठी. चला तर बघूया. तर मित्रांनो, बाजार समिती आहे राहुरी, कांदा आहे उन्हाळ, तर आवक आहे 4198 क्विंटलची. तर मित्रांनो, हे कांदा बाजार भाव कालचे म्हणजेच 3 तारखेचे आहे. आजचे कांदा बाजार भाव दुपारनंतर प्राप्त होतील. चला तर बघूया कांदा बाजार भाव कसे निघाले ते. तर राहुरीमध्ये आवक आहे उन्हाळ कांद्याला 4198 क्विंटलची. तर कमीत कमी दर 200, सर्वसाधारण दर मिळाला आहे 1500, तर जास्तीत जास्त 2500 रुपये क्विंटल राहुरीमध्ये कांदा विकलाय. तर राहुरीमध्ये चांगली वाढ बघायला मिळत असून पुढील बाजार समिती आहे संगमनेर. संगमनेर बाजार समिती कांदा आहे उन्हाळी. तर उन्हाळ कांद्याला संगमनेरमध्ये आवक आहे 4783 क्विंटलची. तर आवक चांगल्या प्रमाणात असून कमीत कमी दर 300 रुपये क्विंटल, तर सर्वसाधारण दर आहे 1400 रुपये क्विंटल. तर जास्तीत जास्त टॉप क्वालिटीचा कांदा संगमनेरमध्ये 2500 रुपये क्विंटल कांदा विकलाय. तर पुढील बाजार समिती आहे नेवासा घोडेगाव बाजार समिती, कांदा उन्हाळी, आवक 21,416 क्विंटलची. तर इथे आवक मोठ्या प्रमाणात बघायला मिळत आहे. तर कमीत कमी दर 300, सर्वसाधारण 1300, तर जास्तीत जास्त 2400 रुपये क्विंटल कांदा विकलाय. तर पुढील बाजार समिती अहमदनगर. अहमदनगर बाजार समिती कांदा उन्हाळी, आवक 29,166 क्विंटलची आवक. तर कमीत कमी दर मिळाला इथे 200, सर्वसाधारण दर आहे मीडियम कांद्यांना 1850, तर जास्तीत जास्त 2500 रुपये क्विंटल अहमदनगरमध्ये कांदा विकलाय. तर हे होते आजचे कांदा बाजार भाव.